जय शिवराय. आज तीन एप्रिल याच दिवशी बहुजनांचा, कष्टकऱ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा तारणहार असणारा राजा, जुलमी आणि शोषण करणाऱ्या राजवटीत उदयाला आलेला आपला वाटणारा, आपल्यातला वाटणारा राजा अनंतात विलीन झाला. स्वराज्याचे संस्थापक, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचं याच दिवशी म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली किल्ले रायगडावर निधन झालं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि आपल्या काळजातला विषय असल्याने त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या सर्वच चांगल्या वाईट घटनांचे, प्रसंगांचे आपल्याला एक कुतूहल असते. आजचा दिवस म्हणजे इतिहासातील काळाकुट्ट आणि प्रचंड वेदना देणारा दिवस हा सगळ्या शिवप्रेमींसाठी आहे. आजच्या दिवशी फार तर फार आपण त्यांना अभिवादन करून त्यांच्या स्मृतींना उजाळा देऊ शकतो. पण तीन एप्रिल आला की मला दरवेळेला बेचैन व्हायला लागतं. असंख्य प्रश्न माझ्या मनाला आणि मेंदूला भंडावून सोडतात. मला एक प्रश्न पडतो की उणपुरं पन्नास वर्षांचं आयुष्य लाभलेल्या या लोककल्याणकारी छत्रपतींना जर अजून पंचवीस तीस वर्ष आयुष्य मिळालं असतं तर इतिहासाचं चित्र आणि चरित्र कसं असलं असतं? राज्याभिषेक झाल्यावर फक्त सहाच वर्षांनी महाराज मृत्यू पावतात. कोणताही मोठा आजार नसताना, दीर्घकाळ महाराज आजारी नसताना हे असं कसं एकाएकी घडतं? स्वराज्याचा छत्रपती मृत्यू पावतो आणि जवळ असलेल्या पन्हाळा किल्ल्यावर युवराज संभाजी महाराजांना साधी बातमी पोहोचत नाही. महाराजांच्या सर्वात सक्षम असलेल्या गुप्तहेर खात्याला सुद्धा हे लवकर समजत नाही. गडाचे दरवाजे बंद करून रयतेपासून सुद्धा ही बातमी लपवली जाते. मग त्यावेळी गडावर नेमके किती लोक होते, गडावर कुटुंबातलं कोण कोण होतं, हे सगळे प्रश्न आजही वेगवेगळ्या रूपाने अनुत्तरित राहतात. इतक्या मोठ्या घटनेची सविस्तर नोंद कुठेही आज आढळत नाही, सापडत नाही. गडावर त्या क्षणाला काय परिस्थिती असेल याचा विचार सुद्धा आपल्या मनाला करवत नाही. थोरला मुलगा अंत्यसंस्कारासाठी किमान असलाच पाहिजे हे मंत्रिमंडळ किंवा कारभारी सोडा, पण कुटुंबातल्या कुणालाच वाटले नसेल का? मला हे सर्व प्रश्न सतत पडतात. पण तीन एप्रिल ही तारीख आली की या प्रश्नांचं काहूर मात्र माझ्या मनात नेहमी उभं राहतं. मित्रांनो, आज आपण छत्रपतींच्या प्रेमापोटी त्यांना अभिवादन करू, पोस्ट करू आणि आज अनेक भावूक करणाऱ्या पोस्ट आपण सोशल मीडियावर दिसतील, बघू सुद्धा. पण त्यासोबत हे प्रश्न माझ्यासारख्या एका साध्या शिवप्रेमीला पडतायत तर मला वाटतं की ते साऱ्यांनाच पडत असतील आणि पडले पण पाहिजेत, कारण प्रत्येक माणूस हा काही माझ्यासारखा व्यक्त होणार नाही. पण काय होतं की महापुरुष म्हणून आपण त्यांच्यापुढे नतमस्तक होतो आणि विषय संपतो, असं व्हायला नको. या अगदी साध्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला आज मिळणार नसेल तरी कदाचित हे सर्व प्रश्न पडतील अशी परिस्थिती निर्माण करणारे हे लोक त्यावेळी नेमके कोण होते, ही प्रवृत्ती नेमकं काय साध्य करू पाहत होती आणि स्वराज्य संस्थापना करणाऱ्या अखंड सावधान असणाऱ्या आपल्या या अद्वितीय पराक्रमी असणाऱ्या इतिहास पुरुषाला मानसिक त्रास देणारे हे लोक नेमक्या कोणत्या विचारांचे असतील हा प्रश्न आपल्याला पडलाच पाहिजे. कारण आज सुद्धा वर्तमानात तशी लोक, तसे विचार आणि तशा प्रवृत्ती कोणत्या ना कोणत्या रूपाने जिवंत आहेत. पण छत्रपतींवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला ते दिसतात का? पण दिसले तरी ते कळतात का? आणि कळाले समजा तरी त्यांच्याबद्दल सामान्य शिवप्रेमीला चीड येते का? हे असं होत नाही, कारण आपण घटनांच्या मुळाशी जात नाही आणि आपल्याला इतिहासाबद्दल अनेक प्रश्नच पडत नाही. आणि आजही अनेक लोक छत्रपतींच्या नावाने फक्त भावनिक पातळीवर सामान्य लोकांची दिशाभूल करतायत. मूळ प्रश्न, मूळ मुद्दे यावर चर्चा न करता शिवरायांच्या दैवतीकरणाचा, मंदिराचा आणि त्यांना आरतीत गुंतवून शिवरायांचा स्वतःचा चिकित्सा करण्याच्या मूळ सद्गुणांपासून आपल्यासारख्या सामान्य शिवप्रेमींना दूर नेत आहेत. या सह्याद्रीच्या प्रदेशात एक सामान्य माणूस म्हणून जन्माला येऊन ज्यांनी असामान्य असं कार्य उभारलं, आपल्यातला आणि आपल्यासारखाच हाडामासाचा माणूस म्हणून जन्माला येऊन सुद्धा आत्मविश्वास, निश्चय, शिस्त आणि नैतिकतेच्या जोरावर ज्यांनी स्वराज्याचा पाया निर्माण केला त्यांनाच आपण देव करून जर फक्त पूजत बसलो तर मग छत्रपतींना त्रास देणाऱ्या या प्रवृत्तींचा आम्हाला कधीच शोध लागणार नाही. आणि हे दैवी अवतार म्हणून ठीक होतं, पण आपण आज काही वर्तमानात मोगलाई आणू पाहणाऱ्या अशा सगळ्या लोकांच्या विरोधात, प्रवृत्तींच्या विरोधात आवाज उठवू शकत नाहीत, लढू शकत नाही असं आम्हाला वाटेल. हे प्रश्न आपल्याला सतत पडले पाहिजे, ही कोंडी फुटली पाहिजे असं मला वाटतं. मला पडणाऱ्या प्रश्नांच्या निमित्तानं मी हे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आज या सगळ्या प्रश्नांचं छत्रपती शिवरायांच्या या महापरिनिर्वाण दिनी मी छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करतो. जय शिवराय.